हाय फ्रेंड, आम्ही चाललोय आता बाहेर. आहे बघा, आम्ही छान तयार झालेलो आहे. हे बघा, आणव आमचा लपतोय. त्याचा आज मूड नाहीये बोलायचा, तो त्याच्या डॅडीपाशी लपतोय. आज आम्ही बाहेर चाललोय. हे बघा, आणव कुठे लपलाय बघा जरा. हे बघा, त्याला नाही आज बोलायचा मूड आहे. आम्ही आज बाहेर चाललेलो आहे. आमच्याकडे आज रंगपंचमी नाही आहे म्हणून आम्ही मस्तपैकी बाहेर चाललेलो आहे. कुठे चाललेलो आहे तुम्हाला आता दाखवेन. इकडं कर आहे म्हणून आज आम्ही बाहेर चाललोय कर करायला बाहेर. मी, आणव, आणवचे डॅडी. हे बघा, आता मूड आला बघा आणवचा. हे बघा, हे बघा आणवला बघा. कुठे चालला आणव तो?
मी ना, मला माहित नाहीये.
डॅडीने आमच्यासाठी ना, त्याच्या डॅडीने ना आमच्यासाठी सरप्राईज ठेवलेला आहे. आम्ही बाहेर गेल्यावर तुम्हाला दाखवेन आम्ही कुठे चाललोय, का चाललोय. आज त्यांनी स्वतः बाहेर घेऊन जाणार आहे. ते बोलले की तुम्ही फक्त तयार व्हा, आम्ही कुठे नेतो तिथे चला. मग माहिती नाही कुठे न्यायला, पण आमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला, काय सरप्राईज देतात बघा तुम्ही पण. भेटूया. हे बघा, आम्ही बाहेर आलोय. हे सरप्राईज होतं आमच्या साहेबांचं. हे बघा, हे सरप्राईज होतं. आता चाललोय आतमध्ये आम्ही. हे बघा, इथे खेळायला पण आहे अनवला मस्त जरा. खेळतो का ना? आम्ही पहिलेही आलो होतो, पण त्यांना परत इथंच यावं वाटलं म्हणून त्यांनी आमच्यासाठी इथे आणलेले आहे. चढ ना वरती.
खतरनाक आहे लई.
होय.
याचं लई खतरनाक आहे. मी पळतो.
हॉटेलच आहे तिथे, छोटंसं खेळायला पोरांना गार्डन वगैरे आहे. हे बघा, आम्ही पहिलेही आलेलो होतो इथे. बसणार आहेस का ना त्याच्यावर?
नाही.
मग?
योगा विंडोज बघायला.
किती छान आहे, हिरवं हिरवंगार आहे, मस्त वाटतंय, छान वाटतंय, गारगार मस्त आहे बघा. चल.
ग्लास बीज फोडून टाक.
काय खाणार आहेस तू?
मला बिर्याणी पाहिजे.
बिर्याणी पाहिजे?
हा.
Okay okay.
दो चपाती लाव.
माझ्यासाठी मी पुलाव मागवलाय. तुम्ही काय मागवलंय हो?
दालचा.
दालचा.
दालचा खाना.
दालचा खाना. हा ना, तू काय खातोय?
लिंबू.
लिंबू खातोय. त्याने दालचा खाना मागवलेला आहे साहेबांनी. त्यांना खूप दिवसापासून दालचा खायचं होतं.
आता आणल्यावर खायचं नाही ना. मम्मी, जाऊ का? जाऊ दे, जाऊ. बोलू नका, सॉरी.
दालचा खूप दिवसापासून मागत होता ना दालचा.
जरा बघ टेस्ट.
मी नाही बाबा बघणार, तुम्हीच खावा.
अरे, नुसतं हे खा रे. बघ आता कसं भारी आहे. छान आहे का सांगा.
माझा मस्त आहे पुलाव. पुलाव भात मागवले माझ्यासाठी. त्याने त्यांच्यासाठी दालचा, इथला स्पेशल दालचा खूप आवडतं त्यांना. आणो पण तेच खातोय है ना? आणो, आवडलं?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
दाल टाक.
या तुम्ही पण जेवायला. मस्त आहे पुलाव, खूप टेस्टी असतं इथलं जेवण.
मी चारतो ना बाळा. मटण खायचं पहिलं, मटण खायचं, तसं नाही करायचं.
छान आहे. खातो का ना? खातो. नाही घे.
अरे, मटण जर खायला ना तर ना येडी बाई.
आवडलं म्हणा हो त्याला, खाऊ दे. मस्त आहे.
येडी आहे. असं ते झालं की मग असं लिंबू हो, कसं करा, असं करा, असं. मग थांबा.
जेवण आमचं आता झालेलं आहे, आम्ही आता बाहेर जातोय. आणि झालं ना जेवण तुझं? अना
जाऊ दे, चल.
जेवण झालेलं आहे, आम्ही आता बाहेर पडतोय.
चप्पल घालून बघू, मी घेतो तुला दाखवतो.
ओ साहेब, बाहेर जायचंय, बाहेर गाडीपाशी जायचंय. चल चल. चला, आता कुठे जायचं?
खाली.
आता कुठे जायचं?
अजून कुठे जायचं? घरात जायचं, घरात जायचं.
मला आईस्क्रीम खायचंय. आईस्क्रीम खायला जायचंय?
ती बोंबलती. रुमाल बांधणार आहे का तोंडात? नक्की नको. चलो चला ए.
चाचा हॉटेल.
नुसता काम आहे, चल. इथं बघ आता.
चला.
असं केलं ना लोकांना.
कुठला आईस्क्रीम खाणार पेलो?
सांग आता. American dry fruit.
Strawberry खाणार आहे? कुठलं खाणार आहे ते सांग.
तिकडे तिकडचा.
भैया, अमेरिकन ड्रायफ्रूट तीन हाफ.
ते बघा, ते ग्लास मध्ये ठेवलेला, ग्लास मध्ये ठेवला.
अरे.
मस्त आहे. साहेब, तुम्ही बी खाणार?
अरे आई घालून.
खावा, मला काय करायचं.
यम्मी.
मस्त आहे, यम्मी.
तेवढंच आवडतं तुम्ही.
अरे कदू पदू, ये तुम क्या कर रहे हो? अरे पापा, आप अंधे हो, देख नहीं सकते?
काय हसताय?
हम कोल्ड ड्रिंक्स पी रहे हैं, बहुत मजा आ रहा है.
तेवढंच आवडतंय तुम्हाला.
अरे पापा, ये बहुत ही ज्यादा टेस्टी है.
चांगला का?
बेटा, मेरी चप्पल भी बहुत ज्यादा टेस्टी है.
मस्त आहे, छान आहे.
अरे नहीं पापा, डॉक्टर ने हमें सख्त खाने से मना की है.
तुझं मोबाईल बंद कर.
अरे भाई, चलो थोड़ी सी कसरत कर लेते हैं, बहुत पी लिया हमने आज.
बघू तर दे.
चला, आईस्क्रीम खाणं झालं. अनु, अनु, छान होतं ना आईस्क्रीम?
मी
चला घरी चला आता, आम्ही आता घरी जाणार आहे.
वैतागून गेला त्याला, वैतागून गेला.
चला.
हे बघा फ्रेंड, आम्ही आता घरी आलेलो आहे. मस्त आमची पार्टी झालेली आहे बाहेर. आणि आपण काय केलं रे आज सेलिब्रेशन? दालचा वगैरे आम्ही मस्त बाहेर जाऊन सेलिब्रेशन केलो. सगळे घरी केले, पण आम्ही बाहेर जाऊन केलो मस्तपैकी. साहेबांना मी तर thank you म्हणते. आणव पण त्याच्या डॅडीला त्यांनी thank you म्हणला. हा ना पिल्लू, तू thank you म्हणला ना डॅडीना? Thank you म्हणा.
Thank you.
आजचा दिवस आमचा खूप छान गेला. मस्त आम्ही सेलिब्रेशन करून आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया the next व्हिडिओमध्ये. Good night, bye.